हे आहेत आमचे मित्र निखिल माळेकर, ज्यांना आपण काय गावाचं नाव आहे, पारडी शिरसाट.
साडे सात.
किती फुटाला पाणी लागलं जोरात?
नव्वद.
नव्वद फुटाला. किती लागलं?
दीड दीड इंच.
दीड इंची पाणी लागलं आहे. तिथला भाग कसा आहे, माळरानाचा आहे का पूर्ण टेकड्याचा?
टेकड्याचं.
दोन्ही सगळीकडून टेकडा आहे.
हम्म.
कुठलं म्हणजे असं काय, तरी पण वरी नव्वद फुटाला दीड इंची पाणी लागलं. प्लॉटिंग पॉईंट आहे. आपण साधारण साडेतीनशे फूट बोरवेल करायला सांगितलं होतं, तीनशे फूट केलं आहे, तीनशे नऊ फूट. तर घरगुती भरपूर पाणी झालं ना, समाधान आहे.
समाधान.
हे भगवान मामा आहेत आणि याची हॉटेल आहे निखिल माळेकरची, आमचे मी आमचा मित्र आहे. रात्री पॉईंट दिला होता आणि एक कमेंट होती आपल्या व्हिडिओला की अरे देवाला पण पाणी दिसत नाही. आम्ही कधी म्हणलंच नाही की आम्हाला पाणी दिसतंय आणि या जगात कोणाला या भूगर्भात पाणी दिसत नाही. हे मी नियमित तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. जे काय आहे ते अभ्यासाच्या बळावर आणि त्या देवाच्या भरोश्यावर आम्ही काम करतो. तुमचं कुठलंही तंत्रज्ञान असेल, तुम्हाला वाटत असेल की आम्ही काही धोतांडी वगैरे करतो, तर तुमचं अख्खं तंत्रज्ञान घेऊन या आणि त्याला हरवण्याची ताकद आमच्या त्या देवानं दिली की नाही ते तुम्हाला निश्चित सांगू. ठीक आहे. आणि मागचा जो काही बसून बोरवेल केला त्यांनी त्या शेतकऱ्यानं सांगितलं आहे की दीड महिन्यानंतर पैसे देऊ. मला त्या पैशाची गरज नाही, देईल ना देईल त्याचा विषय आहे. तुझ्याकडून काही पैसे घेतले आपण?
नाही.
रात्री गेलो होतो नऊ साडेनऊ वाजता, तरी पण प्रत्येकाने काही ना काही दिलं पाहिजे. आम्ही ते कुठं दान करू, काही ना काही कामात, चांगल्या कामात खर्च करू, एवढं निश्चित सांगतो. बाकी धन्यवाद. हे मा मामा बोलतील थोडं
काय बोलायचं?
याच्या बोरवेलबद्दल.
हा, हे बोल लागलं पाणी.
लागलं पाणी नव्वद फुटाला.
हो, नव्वद फुटावर लागलं. हो.
मग तुम्ही यायचं गाव पाहिलं की किती माळ रानावर आहे उठलेलं.
हो, पाहिलं. टेकड्यावर गाव आहे, टेकड्यावर.
सरासरी आहे का कोणाला इतक्या वर पाणी तिथं?
हां, टेकड्यावर आहे ते.
नाही नाही.
ते गाव टेकड्यावर एकदम लगे.
ठीक आहे, धन्यवाद.
अरे काळा पाषाण ऑर्डर आला, दोनशे सत्तर फूट झाला.
पाणी किती फुटाला लागलं?
पहिले लागलं होतं नव्वद, ऐंशी नव्वद फुटाला.
मग ऐंशी नव्वद तर शंभर फुट टेकडच आहे तुमचं वरी.
हो.
मग खालची एक लाईन एक लाईन कटू दे ना आणखी.
एक केळी जाऊ देऊ का? एक केळी जाऊ देऊ का मग?
हा,
एक केळी जाऊ देऊ का पण एक?
अरे मला व्हिडिओ तर टाक, किती पाणी लागलं तर.
बरं ठीक आहे, टाकतो लगेच.
मग सांगतो तुला काय करायचं ते. आणि एकवीसशे रुपये तयार ठेव.
हो.
आज दिनांक दहा जानेवारी हा पॉईंट आहे पारडी सिरसाट येथील माळरानावरील प्लॉटिंग पॉईंट आहे. एक इंच पाणी पॉईंटला लागलेलं आहे ऐंशी फुटाला. साधारण विचार केला दोन्ही बाजूनं शंभर फुटाचा खोली आहे आणि तरीसुद्धा ऐंशी फुटाला एक इंच पाणी लागलं आहे. दोन लाईनचा पॉईंट आहे. धन्यवाद.